बघ बघ बघ, एकदा बघून घे. अरे हे बघू बघून तुझं आयुष्य गेलं रे. इकडे लक्ष दे, दोन मार्काचं तुला काम येईल. हे बघ, प्रश्न काय? इंग्रजी अक्षर मालिकेतील पर्यायातील कोणत्या अक्षरांचा अनुक्रमांक पूर्ण वर्ग संख्या नाही? आपल्याला याच्यातून काढायचंय. ऑप्शन क्रमांक ए वाय, ऑप्शन क्रमांक दोन एच, ऑप्शन क्रमांक तीन ए आणि ऑप्शन क्रमांक चार पी ए. तर आपण बघूया कसं काढायचंय. बघा, अक्षर <clears throat> इंग्रजी अक्षर मालिकेतील हे बघा, वाय ला काय म्हणतोय आपण? पंचवीस, बरोबर आहे की नाही? एच ला किती म्हणतो? आठ. आणि ए ला किती म्हणतो? ए ए बघा, ए ए ला एक म्हणतो आणि पी ला सोळा आहे. बघा, दिसतंय तुम्हाला याच्यामध्ये हे पंचवीस ही वर्ग संख्या आहे, आठ ही वर्ग संख्या नाही, एक ही वर्ग संख्या आहे आणि सोळा ही वर्ग संख्या आहे. म्हणजे आपलं उत्तर कोणतं आहे? आठ. आठ ही वर्ग संख्या नाही. चला तर मग बघूया प्रश्न क्रमांक दोन. इंग्रजी अक्षर मालिकेतील खालील पर्यायातील अक्षरांच्या अनुक्रमांकाचा गुणाकार कोणत्या पर्यायात वेगळा येईल? बघू, बघा कोणता पर्याय वेगळा येईल आपल्याला बघायचंय. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार आहे. तर आपल्याला कसं सोडायचंय? जसं की इंग्रजी अक्षर मालिकेमध्ये आपण अक्षरांना क्रम दिलेला आहे, त्या पद्धतीने आपण त्याचा गुणाकार करून सोडून बघू की यांचा गुणाकार किती करू आपण. हे बघा, बी ला आपण वापरतोय दोन, त्या गुणिले सी ला, डी ला चार गुणिले सी ला तीन आणि बी ला दोन, यांचा जर गुणाकार केलं तर गुणाकार येते बघा अठ्ठेचाळीस. चला नेक्स्ट दुसरा ऑप्शन क्रमांक दोन सोडू. एफ ला सहा गुणिले एस ला आठ गुणिले ए डबल ए असल्यामुळे ए गुणि एक गुणिले एक, बरोबर. याचं याचं पण उत्तर येते बघा अठ्ठेचाळीस. म्हणजे दोन दोन ऑप्शन सारखे आले. आता आपण हे सोडूया. एस ला आठ वापरले गुणिले आता सी असल्यामुळे तीन, त्यानंतर ए असल्यामुळे एक आणि बी असल्यामुळे दोन. बघा याचं पण उत्तर येते बघा अठ्ठेचाळीस. आता या तिन्हींचं उत्तर अठ्ठेचाळीस येते. आपण शेवटचा चार नंबरचा सोडू. बघा एफ ला वापरताय सहा, त्यानंतर बी असल्यामुळे दोन गुणिले एफ असल्यामुळे सहा आणि ए असल्यामुळे एक, बरोबर किती येते बघू. साईन दोन्ही बारा, बारा सकून बहात्तर येते बघा. म्हणजे इथं अठ्ठेचाळीस यायला पाहिजे होतं, तर इथे येते बहात्तर. त्याच्यामुळं आपलं उत्तर आहे बघा वेगळा पर्याय म्हणजे चार नंबरचा. तसंच तुम्ही बघा प्रश्न क्रमांक तीन आहे बघा, इंग्रजी अक्षर मालिकेतील स्वरांच्या अनुक्रमांची बेरीज किती येईल? हे आपण पर्याय क्रमांक एक पन्नास, पर्याय क्रमांक दोन अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक तीन पंचावन्न आणि पर्याय क्रमांक चार एकावन्न असे ऑप्शन दिलेले आहे. हे याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.